लता दीदींचा किस्सा सांगेन की दीदीनी फक्त माझ्या सिनेमासाठी माझं माहेरच्या साडीमधलं काम किंवा मी त्यात आहे म्हणून प्रेमापोटी काही एकही रुपया न घेता त्या गायल्या.
हो.
याच्याहून काय मोठं कॉम्प्लिमेंट आहे.
काय म्हणू, खरंय खरंय. पण एक एक मला आता इथे गोव्याचं सांगितलं तेव्हा, आता फिल्म फेस्टिवल होतं गोव्याचं, गोवा मराठी फिल्म फेस्टिवल.
हो.
माझी तीन पिक्चर्सचं प्रीमियर होतं तिकडे. एक सुभाष घईंची होती आणि दोन लंडनमध्ये आम्ही केलेल्या, तिन्ही लंडनमध्येच होतं. आणि एका चित्रपटाला सी एम आले होते, आत्ताचे जे अ, प्रमोद सावंत.
प्रमोद सावंत.
म्हणजे हा तुम्हाला ऐकण्यासारखा किस्सा आहे. आणि आम्ही सगळे त्यांना भेटलो वगैरे, मग त्यांची भाषणं होती. प्रमोद सावंत पहिल्यांदी म्हणाले की अजिंक्यची आज तीन पिक्चर वगैरे आहे तिकडे, पण त्याचा माहेरची साडी हा चित्रपट आजही लोक विसरणार नाहीत आणि विसरलेले नाही आहेत. म्हणजे I was झॅप्ड. म्हटलं अरे, आणि ते सुद्धा यंग आहेत,
हम्म.
हो.
Pramod Sawant is a young person,
हो, यंग ॲक्टर्स.
हं.
पण त्यांच्याकडून सुद्धा जर माहेरची साडीची आठवण आज काढू शकतात ते, तर it is म्हणजे it reached people like anything.
काही अशा आता जसं त्यांनी सांगितलं की लोक शिव्या दे- ते फोन करायचे की आज ह्याने शिव्या दिल्या तर
फॅन मोमेंट मला विचारू नको, कोंडके साहेबांना विचार, फोन करून सांगायचे तुला ह्या शिव्या दिल्या, तुला इथे ह्या शिव्या दिल्या, तुला तिथे. त्यात अशी बाई बोलली कोणी, असं मी ऐकलंय की आमच्या ह्याच्यात सीन चालू होते आणि बाळ रडायला लागलं आणि ते डिस्टर्ब व्हायला लागलं म्हणून त्याचं तोंड दाबून ठेवलं होतं पोराचं.
बाळ गेलं.
नाही, मला गेलं
हो.
हो.
रिअली
थिएटरमध्ये. पण ते आपण बाहेर सांगत नाही.
थिएटरमध्ये, अरे बापरे! <chuckles> एनिवेज, म्हणजे फॅन मोमेंट म्हटलं तर मी मगाशी म्हटलं तसंच, की आजही कुठेही गावाखेड्यांमध्ये गेलं किंवा कुठेही गेलं जिथे मराठी क्राउड आहे जास्त, इंटिरियर महाराष्ट्रामध्ये तर खूपच प्रेम लाभलंय या माहेरची साडी या सिनेमाला.
चांगल्या हम्म.
आणि मला बिजली बिजली आणि तुम्ही ट्रॅक्टर कसा चालवलात वगैरे आज विचारतात, अजूनही विचारतात की ट्रॅक्टर कसा चालवलात वगैरे. म्हणजे एक वेगळंच काहीतरी एक मजा आहे आणि एवढ्या वर्षानंतर त्या सिनेमासाठी माझी आठवण काढणं मला खरंच खूप छान वाटतं.
पण अ, गट्टी कशी जमली तुमची सगळ्यांची त्यानंतर? म्हणजे होती
गट्टी होतीच पण ती नेहमीच गट्टी
गट्टी आणि सगळे
होती की ती
होती.
एकमेकांना ओळखत होते.
त्यानंतर स्ट्रॉंग झाली?
नाही.
आधी ठीक होतं, हाय हॅलो.
कधी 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 वीक झालीच नव्हती ना पहिल्या
नाही, नाही.
शूटिंगच्या
आणि
दिवसापासून आमची गट्टी सगळ्यांची.
वेळेसच.
नाही प्रणाली, एकतर ना मी खरं तर विजय कोंडके, चारू वगैरे म्हणेन की शूटचं प्लॅन एवढं सुंदर केलं होतं की सकाळी,
हे चारू पण गेला ना.
हो.
हो चारू पण गेला. सात ते अकरा ते बारा वाजेपर्यंत शूट करायचो. परत बारा ते तीन वाजेपर्यंत गॅप असायची कारण ऊन भरपूर असायचं आणि परत तीन साडेतीनला शूट सुरू व्हायचं, ते रात्री नऊला पॅकअप व्हायचं.
होय.
तो मधल्या वेळात आम्ही सगळे कॅरम, पत्ते एवढी धमाल करायचो ना, म्हणजे ह्या सिनेमाच्या आठवणी फार सुंदर आहेत.
हो, धमाल असायची. पण सी, खरं खरं सांगू का, मराठी चित्रपटातला तेव्हाचा जो एकच एक एकत्रितपणा होता ना, तो खरंच खूप सुंदर होता.
हम्म.
तो आता कुठेतरी मिसिंग आहे खरं सांगायचं तर. तेव्हा आम्ही एकत्र असायचो आणि काय, एक पिक्चर एका शेड्यूलमध्ये संपवायचं, त्यामुळे पस्तीस एक दिवस सगळे एकत्र धमाल करायची. पिक्चर संपला कधी कळत नव्हतं. तसंच हा पण कळला कळलाच नाही कधी संपला ते.
तो किस्सा सांग ना.
गाण्याच्या वेळेस राजीव राजीव गांधीचा डेथ.
हो.
हो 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 तुम्ही सांगा मला, तुम्ही सांगा.
तो सांग, तो सांग, तो सांग. पुण्यामध्ये ग्वाल्हेर पॅलेसमध्ये शूटिंग आणि गाण्याचं होतं, nesali maherchi sadi ही जाते होते असं हे. त्यावेळेस त्या दिवशी सगळं लायटिंग बिटिंग सगळं केलेलं बंगल्याला कंप्लीट, आणि न्यूज आली सकाळी की राजीव गांधी गेले.
हो.
त्यामुळे धडाधड पूर्ण शहर बंदच झालं.
हो. करेक्ट. पहिल्या दिवशी.
पूर्ण शहर बंद झालं सगळं, सगळी दुकानं बिकानं सगळं बंद कंप्लीट.
हो.
अरे आम्हाला चहा पण नाही, काही नाही, इथं काहीच नाही.
हो.
मग दादांनी ते हॉटेलवर नेहमी उतरायचे ना तिकडे श्रेयसवर, तिथून मग दुधाच्या पिशव्या माणसं बिनसं पाठवली, चहा वगैरे सगळं.
श्रेयस. हो.
आणि त्या दिवशी आम्ही फक्त बसून होतो, शेवटचा दिवस होता.
शेवटचा दिवस.
तर मग आता काय करायचं आणि एंड पिक्चरचा. तर मग विक्रमने एक मीटिंग बोलवली सगळ्यांची, तिथे एकत्र आले.
हम्म, हम्म, हम्म. सगळे एकत्र आले.
ते बोलले, हे बघा आपण इतका छान प्रकारे हा शूटिंग केलं आहे पिक्चर, आणि राजीव गांधी जाणं हे काय विजू विजूचं काय त्यात दोष नाही आहे, आलं का लक्षात.
बरोबर.
त्यामुळं आता आपण सगळ्यांनी आपले काही शेड्यूल असतील ते कॅन्सल करा आणि हे पिक्चर कंप्लीट करा, हे गाणं.
कंप्लीट
मी पण फोन करून मी कॅन्सल करतो, ते हिंदी पिक्चरमध्ये होते ते पण सगळे कॅन्सल केले त्याने.
हो, सगळं कॅन्सल केलं
आणि त्यामुळे त्या दिवशी ते गाणं मग दुसऱ्या दिवशी आमचं
झालं.
पूर्ण झालं.
पूर्ण झालं, पिक्चर संपला.
निश्चित. या एंडिंग नोटला ना मला आता जशी आठवण काढलीच तुम्ही सगळ्यांनी, जी मिस करतोय आपण सगळ्यांना, पण युनिव्हर्सने जर संधी दिली आणि आता समोर विजू मामा आले किंवा रमेश सर आले किंवा आशालता ताई आल्या, तर काय बोलावं असं वाटेल? प्रत्येकाने एक एक सांग, पटकन बोलून घ्यायचंय त्यांच्याशी. आज आपण जमलो इथे त्या निमित्ताने,
आम्ही त्याला त्याला मिठी मारेन मी याच, म्हणजे या सगळ्यांनाच इतकं प्रेम आमचं एकत्र, जरी आम्ही दररोज फोन करत नसलो तरी तो जर आज समोर आला तर म्हणजे कदाचित मला काहीच सुचणार नाही, एवढा आनंद होईल त्याला बघून, दोघांनाही, विजयला म्हणा किंवा रमेशला म्हणा किंवा आशालताबाईंना म्हणा, या सगळ्यांचं प्रेम इतकं खूप खूप छान. म्हणजे आता सुद्धा मला नको त्यांना सांग विचार.
काय बोलाल?
मी तर आशालतांची लेकच होते. मी खरंच सांगते, म्हणजे इवन शेवटचं त्यांच्या मला करायची संधी मिळाली मी हे म्हणेन. आणि विजयजी आणि रमेशजी पण खूप जवळचे मित्र होते. हे आज मिस करतोय त्यांना, असं वाटतं पुन्हा या, आपण माहेरची पाड साडी टू करूया, आमची वयं वाढली तरी.
पाटकर हो होता ना तरी काय आम्ही करू शकतो अजून.
<laughs>
We can still do it.
Yes.
Bhatkar.
माझा पहिला चित्रपट ॲज अ हिरोईन आणि अ, रमेश भाटकर विलन, असं आमचं कॉम्बिनेशन. आणि नंतर कितीतरी सिनेमे, कितीतरी नाटकं, म्हणजे आम्ही एकत्र काम करतच राहिलो. आणि विजय चव्हाण त्याच्याबरोबर पण किती सिनेमे केले मी, अलका, विजय, प्रशांत, आमची म्हणजे ते चौघांची अशी एक पेअरच होती.
अ, सगळे दोन जोड्या आम्ही सतत या पिक्चरमध्ये त्या पिक्चरमध्ये आम्ही असं असायचो. तर खूप प्रेम, खूप आपलेपणा ह्या सगळ्यांबद्दल. म्हणजे कलाकार म्हणून तर आहेत, पण ते इतके छान मनुष्य होते ना. म्हणजे अ, आशाताईंबरोबर खूप काम नाही केलं, थोडंसंच काम केलं मी, पण अ, त्यांच्याही बद्दल खूप आदर आणि अक्षरशः we all miss them a lot, कारण ते लेजंड्स होते, रत्न होते आपल्या मराठी सिनेमाचे. आणि अ, माझे यजमान दीपक दीपक बलराज, त्यांनी माहेरची साडी जेव्हा पाहिला ना अ, विजयजी, तेव्हा त्यांनी तुम्हाला कॉल केला होता.
हम्म.
ते म्हणाले, अनबिलिव्हेबल, उस जमाने में ये फिल्म कैसे बनाई इन्होंने. म्हणजे तो पण एक फॅन मोमेंट होता की त्यांच्याकडनं ते नॉन महाराष्ट्रीयन असून त्यांनी मराठी सिनेमा इतक्या छान डिटेलमध्ये पाहिला, त्यांनी खूप अप्रिशिएट केला. आणि रमेश देव वगैरे सगळेच त्याचे मित्रही होते दीपकचे. तर आम्ही सगळेच खूप मिस करतो. त्याच्या घरचे गणपती मिस करतो. मी आणि अलका नेहमी त्याच्या घरी गणपतीला जायचो रमेशच्या. या सगळ्या मोमेंट्स असतात, ते आपल्या मनामध्ये कोरलेल्या असतात आणि कधीतरी आपल्यापासून हे लोक दूर जातात तेव्हा मग निश्चित थोडं आपण मिस करतो त्यांना डेफिनेटली.
उषाताई?
आशालता, विजय, विक्रम या सगळ्यांबरोबर मी काम केलेलं आहे.
हा, पाच मिनिटात थांबूया.
आणि म्हणजे आपल्या मराठीत तर मी बघितलंय की फ्रेंडशिप होते ती खूप चांगली घट्ट फ्रेंडशिप होते. म्हणजे एक काय होतं, कामामुळे तुम्हाला प्रत्येकाच्या घरी किंवा सारखा फोन करून बोलता येत नाही, पण ते मनात असतं ना प्रेम, ते आहे. म्हणजे आता जर हे बघ मला अंगात काहीतरी होतं.
पण पण तेच आम्ही
काटा येतो खरंच.
हम्म.
प्रणाली खरंच ना, आता ती म्हणाली ना तसंच आहे की याला हिला मी किती वर्षानंतर भेटतोय, बोलणं लंडनला भेटलेली तेव्हा, पण कुठेच खरं तुमचं नातं कधी असतं माहितीये, जिथे पाच वर्षानंतर सुद्धा भेटल्यानंतर ती गॅप आपण सुरू करू शकतो जिथे सोडलेलं.
हो, हो, हो.
That is real friendship.
Yes.
आणि मला वाटतं ती मराठीतली आमचं एक कुटुंबच झालेलं होतं तेव्हा, आणि आजही ते तसंच आहे बाय गॉड्स ग्रेस.
मला मला अजून आठवतंय, मी लंडनला शूट करत होतो तेव्हा अजिंक्य खूप लांब होता आणि त्याचा आदल्या दिवशी पॅकअप झालं होतं.
हो, पॅकअप झालं होतं
पण त्याला समजलं होतं आता उद्यापासून अलकाचं शूट होणार आहे आणि तिथे तो एवढा लांबचा प्रवास करून मला भेटायला आला.
म्हणून मी आलो आणि I had to meet her.
आणि त्याच येस, मला खूप म्हणजे खूपच आनंद झाला त्या गोष्टीचा.
But it is it is very important. खरंच बरं वाटतं.
निश्चित. आता इतकं बोलायचं आहे ना आणि पण वेळ कमी पडतोय आपल्याकडे आणि इतक्या गोष्टी आहेत, पण
हो, वेळ कमी.
अजून एक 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 गोष्ट सांगतो या निमित्ताने की महाराष्ट्रात हा चित्रपट तुफान चालला.
या निमित्ताने
म्हणजे मला वाट मला असं वाटत नाही की एखादी फॅमिली हा चित्रपट पाहायची राहिली, शोधून पण नाही मिळणार.
नाही, कोणीच नाही.
पण त्याच्यापेक्षा एक आनंदाची गोष्ट ह्यांना कुणाला माहीत नाही. मी डिस्ट्रीब्युटर होतो पिक्चरचा. तर एक दिवस एक डेव्हिड नावाचा मनुष्य आला आणि मला बोलला, मला इस्रायलसाठी maherchi sadi पाहिजे.
वा,
हो.
हो.
हो, खूप आहेत.
इस्रायलला मराठी ज्यू खूप आहेत. मी तीन वेळा
हां.
तर सांगतो
जाऊन आले.
हो.
खूप प्रेम करतात, खूप प्रेम करतात.
इस्रायलसाठी मला पाहिजे. तर म्हटलं इस्रायलमध्ये काय झालं? बोलला माझी मेहुणी आहे ना, तिला कॅन्सर झाला आहे
हो.
हो.
आणि तिची इच्छा आहे की तिथल्या मराठी मंडळासाठी तिला हा पिक्चर दाखवायचा आहे.
क्या बात.
मग त्याच्यासाठी मी त्याला ती एक प्रिंट दिली
वा.
अरे वाह!
इस्रायलमध्ये, ती तिकडेच आहे, <laughs> कारण ती परवडणार नाही कस्टममधून आणायला.
हा. हो.
होय.
म्हणजे असं अशा अशा दृष्टीने तो फॉरेनला गे-, बाहेर गेला.
आता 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 विजयजींकडनं डॉलरची अपेक्षा करणं चुकीचं नाहीये.
<laughs>
<laughs> आता रॉयल्टी वाटायला सुरुवात करा.
चला, लाईनीत लाईनीत उभं राहू.
<laughs>
<laughs>